श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत.
चला तर मंडळी, आज आपण करूया मस्तपैकी कुरकुरीत मस्तपैकी मांदेळी फ्राय. एकदम स्वस्त आणि मस्त रेसिपी आहे ही मांदेळी फ्राय आणि चवीला तर एक नंबर. तर हे बघा, त्यासाठी मी ही अशी मांदेळी घेतलेली आहे. तर आता ही निवडायची कशी, निवडायला पण एकदम सोपं आहे. तर काय करायचं, मांदेळं बघा हाताने पण आपण निवडू शकतो. त्याला खवलं असतात, ही अशी खवलं काढायची, अशी आपल्या हातानेच अशी खवलं निघतात. ही बघा, तुम्ही चाकूनी पण काढू शकता, विळीवर पण काढू शकतात, पण काय गरज नाही एवढी विळी माखवायची पण गरज नाही. ती विळी माखवा परत घासा, त्यापेक्षा ही बघा हाताने अशी सगळी खवलं निघतात. आणि असे डोकं पण हे असं आपण हातानेच असं तोडून याच्यामधलं असं आपण हे काढून टाकायचं असतं. हे जी घाण असते ना ही ती काढायची. आणि इकडे असं हा कल्ला असतो, हा बघा हा कल्ला, तो पण असा काढायचा, म्हणजे खाताना तो आपल्याला भुसकत नाही. ते हे काढलेलं आहे बघा, हे दोन्ही बाजूचे असे कल्ले काढायचे. आणि शेपट कोणाला तोकडी हवी असेल तर तोकडी तुम्ही काढू शकता, पण जनरली म्हणजे तळायचं असेल मांदेळं तर लांबीच शेपटी ठेवायची, कारण ती कुरकुरीतच होतात ना, त्यामुळे खायला छान लागतात आणि दिसायला पण छान दिसतात. तर अशा प्रकारे आता मी ही मांदेळी निवडून घेते बघा. आता तुम्हाला दाखवते. आता दुसरं हे बघा, अशीच खवलं काढून घ्यायची. हे बघा, अशी खवलं काढायची आणि असं डोकं, असं हे डोकं असं हातानेच असं हे बघा हे साफ करा. आणि हे जे टोक असं खवलं ते काढायचं कल्ला, म्हणजे ते भुसकत नाही खाताना. असं बाजूचा कल्ला काढायचा. आणि ही शेपट, आता ही लांबी शेपट आहे, थोडीशी तोकडी करू शकता तुम्ही हाताने तोडून. तर बघा अशा प्रकारे आता मी ही सगळी मांदेळी निवडून घेते, म्हणजे साफ करून घेते. आणि पाण्याने स्वच्छ धुवायची, का ती खवलं असतात ती सगळी निघून जातात. तर मी स्वच्छ धुवून घेते साफ करून. तर मी सर्व असं करून घेते. बघा आपली मांदेळी स्वच्छ साफ करून स्वच्छ धुवून खवलं बिवलं काढून स्वच्छ केलेली आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी हळद पावडर घेतली अर्धा टेबलस्पून, 1 टेबलस्पून मिरची पावडर नाही, मसाला घेतला आहे घरचा, आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे 1 टेबलस्पून, चवीनुसार मीठ, तांदळाचं पीठ घेतलं आहे थोडं, आणि 1 टेबलस्पून रवा घेतलेला आहे. तर आता आपण हे करायला प्रथम आपण हळद पावडर घालून घेऊया, मिरची पावडर मसाला टाकूया, थोडासा ठेवूया, चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि आलं लसूणची पेस्ट. आता आपण हे चांगलं ना असं मॅरिनेशन करून घेऊया. आता मी सगळं चांगलं असं मॅरिनेशन करून झालेलं आहे. आता काय करायचं, आपण हे जे तांदळाचं पीठ आहे ना ते घेऊया, हा रवा आहे थोडासा तो घेऊया आणि मसाला थोडासा घालून घेऊ आणि अगदी चवीनुसार थोडंसं मीठ, कारण आपण मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. तर आता हे आपण चांगलं असं मिक्स करून घेऊ आणि मांदेळीला लावून आपण हे फ्राय करायचे. आता मी तेल तापत ठेवलेलं आहे. तर आपण काय करायचं, आता हे मांदेळं असं पिठामध्ये घोळून घ्यायचं, पीठ लावून घ्यायचं, असं पीठ लावून असे एका साईडला मी ठेवून देते. अशा प्रकारे मी करून घेते, मग आपण फ्राय करायला घेऊ. आपली मांदेळीला मी मस्तपैकी कोटिंग केलेलं आहे पिठाचं आणि रव्याचं. रवा थोडासाच घ्यायचा, तांदळाचं पीठ जास्ती घ्यायचं. तर रवा 1 टेबलस्पून मी घेतलेला आहे. तर आपण आता फ्राय करायला तेल तापलेलं आहे.
आपलं
आता आपण एक एक मांदेळ टाकायला घेऊ. मस्त लागतात कुरकुरीत मांदेळी ही खायला आणि चवीला पण एक नंबर लागतात. म्हणजे स्वस्त आणि मस्त मस्त असं तुम्ही स्टार्टर म्हणून पण वापरू शकतो त्याला छानपैकी. चाखण्याला विकण्याला मांदेळी खूप चालतात. तर मस्त आहे ही, स्वस्त आणि मस्त कुरकुरीत लागणारी रेसिपी आहे ही. बघा मी सर्व मांदेळी फ्राय करायला ठेवलेली आहे. आता आपण थोड्या वेळाने ती पलटू. आता आपण पलटी करूया. बघा खालून आता झालेली आपल्या दिसतात आहेत झालेली आहे. तर आता ही सर्व आता आपण अशी पलटी करून घ्यायची. तर मी आता ही सगळी अशी पलटी करून घेते. बघा अशी होतात ती पलटी. हे बघा आता मी सर्व अशी पलटी करून घेते, होतात पलटी. आपली फिरवून झालेली आहे. आता या दुसऱ्या बाजूने पण ती चांगली मस्त कुरकुरीत होऊन जाईल. तर आपण आता याला फ्राय करून घेऊ दुसऱ्या बाजूने. तरी बघा आपली मांदेळी मस्त कुरकुरीत चुरचुरीत झालेली आहे. आवाज पण येतो बघा. आपण गॅस घालून घेऊया. मस्त एकदम कुरकुरीत मस्त छान लागतात ही मांदेळी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. बघा मस्त कुरकुरीत लागतात खायला, एकदम छान. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहेत मांदेळी फ्राय, कुरकुरीत मांदेळी फ्राय. तर तुम्ही नक्की ट्राय करा. बघा एवढं एवढं कुरकुरीत झालं ना, एकदम ठुसठुशीत झालेलं आहे एकदम. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला बघूनच कळत असेल ते किती सुंदर झालेलं आहे, कडक. हे बघा, हे बघा मोडत पण एवढं कडक झालेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की ट्राय करा मांदेळी फ्राय.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.